म्हणून वयाची अट नाही माझ्याकडे बरं का. आणि ते मी सगळं परत मी शोधायचे. एखादी माझ्यासारखी 20 वर्षाची मुलगी अंधाराच्या आडोशाला रडत असायची, गदगदून रडायची. मी तिच्या जवळ जाऊन बसायची, हातात हात घ्यायची, का रडतेस? कारण दुःखाजवळ दुःख खेचल्या जातं. का रडतेस? तिने सांगायचं माझा नवरा मेलाय, मी विधवा आहे, सासरच्याने हाकलून दिलं, मला माहेरच नाही, वेडीच आहे. अगं हे रेल्वे स्टेशन आपलं माहेर आहे ना. एखादं लेकरू कुडकुडायचं, अंगावर कपडा न्यायचा, मी सगळ्यांना गोळा करायची आणि मला मिळालेली भिक्षा मी वाटून खायची. मी भिकाऱ्यांना खायला दिलं, भिकाऱ्यांनी मला संरक्षण दिलं. नाही तर 20 वर्षाच्या मुलीचं काय झालं असतं लक्षात घ्या. भिकाऱ्यांमधली मानवता मी जवळून पाहिली. पण व्हायचं काय माहितीये का, मी खाऊ घातल्यानंतर भिकारीनं मला मध्ये झोपवायचे आणि माझ्या अवतीभोवती झोपायचे. मला संरक्षण भिकाऱ्यांनी दिलं. पण चुकायचं कुठे, ते ओरिजिनल भिकारी पटापट्टा झोपायचे आणि मी डुप्लिकेट भिकारी, मला झोपच यायची नाही. फिर डर लगता था, बहुत डरती थी मैं. मग मला वाटायचं की आता जर चार माणसाने उचलून नेलं तुझं काय होईल Sindhutai Sapkal, तू कोणाच्या नावाने ओरडशील, कोणी नाहीच आहे. मग मी एक करायची, बाळाला जवळ घ्यायचे, चालत चालत बाहेर पडायचे. भिकारी झोपलेले असायचे, कल की बात भगवान के हात. आणि बाहेर पडताना एक मला माहित होतं की जिथे स्टेशन आहे तिथे गाव आहे, तिथे गाव आहे तिथे स्मशान आहे. मी स्मशानात जायची. ह्या घटनेने मला घडवलं, लक्षात ठेवा. मला जर सगळं सावलीच मिळाली असती तर उन्हाचे चटके कळले नसते. मला चटके बसले त्यामुळे दुसऱ्यांचे चटके पटकन कळाले. मी रात्री स्मशानात जायची आणि लक्षात यायचं जिंदाबाद स्मशान. कारण माणसं मेल्याशिवाय स्मशानात जात नाही. रात्री भूताच्या भीतीनं कोणीच येत नाही. आपला बाप का माल. किती रात्र स्मशानात घालवल्या, पण एक दिवस एक चमत्कार झाला. भिक्षा काही दररोज मिळेल असं नव्हतं ना, त्यामुळे एक दिवस मिळाली नाही, दुसऱ्या दिवशी मिळाली नाही, तिसऱ्या दिवशी मिळाली नाही. पोटातले आतडे तुटत होते, बाळ मरणाच्या दारात होतं. म्हणून मी चालत होते चालत होते, दगडाने पायाने दगड उडवत होते. माझ्या लक्षात आलं एक प्रेत यात्रा चालली आहे. दुःखाने दुःख पटकन टिपता येतं बरं का. गरीबा घरचं प्रेत होते, गरीबाच्या प्रेत यात्रेला जास्त लोक नसतात. प्रेत चाललं होतं, मी त्यांच्या मागं मागं चालले होते. माझ्या लक्षात आलं त्यांनी विसावा दिलाय. आमच्या विदर्भात विसावा देतात. मी विदर्भाची लेकबाळ म्हणून मला विदर्भाचं लेकबाळ असल्यामुळे अभिमानही वाटते. गोपालकृष्णाला पोरीची कमी नव्हती तरी त्यांनी रुक्मिणीच पळवली विदर्भाचे. हे विदर्भ जरा खतरनाक बात आहे. म्हणून मी विदर्भामध्ये विसावा देतात तसा विसावा ते देतील असं पाहत होते आणि त्यांनी विसावा दिला. गरीब घरचं प्रेत, ओंजळभर पीठ आणि 100 रुपये टाकला. मला काहीच नाही, ते पीठच दिसायला लागलं. मी अजून घाबरले की ह्या लोकांना जर मी दिसले ते मला हानतील, ही बाई आपली कोणी नाही, मागं मागं काय येतं, जादू टोना वगैरे वगैरे असतं ना खेळ. म्हणून मी झाडाच्या आडोशाला बसले. प्रेत यात्रा विसावली, त्यांनी ओंजळभर पीठ 100 रुपये टाकला. एकमेकांना धीर दिला, उठले, निघाले, स्मशानात गेले. संध्याकाळ झाली. प्रेताचे सोपस्कार मी डोळ्यांनी पाहिले. सरणाला आग लावली, सगळ्यांनी पाणी फिरलं, मडकं टाकलं, रडलेत. प्रेताचं टकोरं फुटलं, नातलग निघून गेलेत. इथे मला सुरेश भट स्मशानात आठवायला लागले. मला कुठे काय आठवेल, काय म्हणा, काय बाबा धरबंध नाही. मला सुरेश भट स्मशानात आठवायला लागले. इतकेच मला जाताना सरणावर कळले होते.
प्रेत जळत होतं, नातलग निघून गेले होते. इतकेच मला जाताना सरणावर कळले होते, मरणाने केली सुटका जगण्याने छळले होते. सुरेश भट, मी एकटाच त्या रात्री आशेने तेवत होतो, मी विझलो तेव्हा सारे आकाश उजळले होते. सुरेश भट, प्रेत जळत होतं, मी त्याच्या जवळ गेले. रात्र झाली, सामसूम रात्र, भयान शांतता. स्मशान शांतता कशाला म्हणतात हे त्या दिवशी पहिल्यांदा कळालं. आणि एक सांगू, जाता जाता मी एक केलं, ते टाकलेलं वंजळभर पीठ आणि 100 रुपये मी पदरात बांधून घेतला. बाबा, ह्या जगण्याने मला अनाथांची माय व्हायला शिकवलं. मी स्मशानात गेले आणि लक्षात आलं, फुटलेल्या मडक्याचे तुकडे पडले होते, कधीतरी पाऊस येऊन गेला असेल, पाणी होतं एका तुकड्यात. मी ते पाणी घेतलं, एक तुकडा साफ केला, त्यात पाणी टाकलं, जवळचं पीठ टाकलं, एवढीशी भाकरी केली. भूक उगी बसत नव्हती ना. आणि जळणाऱ्या प्रेताचेच निखारे ओढले, ती एवढीशी भाकरी त्यावर शेकली, भाजली, तोडून तोडून तिथेच खाल्ली. आता पंचपक्वान्न लोक खायला देतात, पण तेव्हा तोडून खाल्लेल्या भाकरीची चव आयुष्यात परत मिळाली नाही बाबा. माणूस कधी वाईट नसतो बाबा, माणसाच्या पोटाची भूक वाईट असते. मी त्या दिवशी ती भाकरी शेकली, तोडून तोडून खाल्ली. अनेक रात्री मी स्मशानात घालवल्या होत्या, मी कधी घाबरले नाही. पण त्या दिवशी एक चमत्कार झाला, अंधश्रद्धा नाही, अनुभव हीच खात्री. अध्यान मध्यान रात्री खूप थंडी पडली म्हणून मी ती भाकरी तोडून खाल्ली. शेकायला बसले, ऊब बरी वाटत होती, मरणाची थंडी पडली होती. आणि माझ्या लक्षात आलं, प्रचंड रात्र झाली, रातकिडे ओरडायला लागले, भयान शांतता पसरली आणि 50-50 काळे काळे पक्षी आले. मला धडाधड टोचा मारायला लागले. का ते मला विचारत होते, मेलेल्यांचा खायचा अधिकार आमचा, तू अजून मेली नाहीस, जबाब दो, आमचा कायदा भंग झाला. काय जबाब होता माझ्याजवळ? मी बाळाला पोटाशी धरून उभी होऊन खाली वाकून रडत होते, तिला टोच लागू नये म्हणून. माझ्या सगळ्या पातळाला टोचा टोचा पडल्या होत्या. पण त्या दिवशी पाखरं मला टोचा मारत होते ना, मी बाळाला वाचवत होते आणि पटकन माझ्या लक्षात आलं, Sindhutai Sapkal वेडी आहेस, ते पाखरं तुला सांगता येत ग, खूप जग तुझी वाट पाहते ग, इथं कुठे अडकून पडलीस, चालायला लाग, किती जग तुझी वाट पाहते. त्या दिवशी मी त्या पक्षाला नमस्कार केला, पण नमस्कार केल्यानंतर सुद्धा इतकी भीती मनात भरली, जाऊ कुठे. मी जोरजोरात रडले, आयुष्यात पहिल्यांदा रडले मी स्मशानात जोरजोरात. का रडले याचा एक मतलब पण होता. गाव शेजारीच होतं, घर दिसत होतं, मी जोरजोरात रडत होते. का? गावातले 10-20 माणसं येतील आणि मला विचारतील काय झालं. माझं रडणं ऐकून लोक बाहेर आले, धडाधडा दारं उघडले, एकमेकांना सूचना दिल्या, दारं पक्के बंद करा, लेकरांना पक्क झाकून घ्या, आज रात्री कुणी बाहेर पडू नका, कारण मशानात भूत रडतं आज. आज मशानात भूत रडते बरं का, आज कोणी बाहेर पडू नका. त्यांनी बोललेलं मला ऐकायला येत होतं. जसे दारं उघडले तसे बंद झाले, लोक आत गेले, माझ्याजवळ कोणी आलं नाही, माणूस माझ्याजवळ आला नाही, पण गावाचे कुत्रे माझ्यासोबत रडत होते.
ती रात्र मला कधीच विसरता येणार नाही. त्या दिवशी मी स्मशान सोडलं आणि नंतर मी निर्णय घेतला, स्वतःची मुलगी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टला देऊन दीपक पदरात घेतला आणि जगायला सुरुवात केली. आता असंख्य आलेत, पण तो काळ विसरता नाही आला. त्या वेदनेने, त्या जखमेने मला अनाथांपर्यंत पोचवलं. येथे पाहिजे जातीचे, मी अनाथ होते म्हणून अनाथांनाच पदरात घेतलं. काय करू, मला पदरात घेणारं कोणी मिळालं नाही म्हणून माझा पदर त्यांच्यासाठी लांब करून झोळी तयार केली. काही चुकलं का रे बाबा माझं?